अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा त्या जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा त्या जिजाऊचा शिवा पाहिजे. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आयोजित 16वं vidrohi sahitya sammelan उदगीर या संमेलनाचा आजचा समारोपाचा दिवस. कालपासून आपण अखंडपणे समतेचं गाणं या ठिकाणी गात आहोत. आज थोड्याच वेळामध्ये या संमेलनाचा समारोप नागराज अण्णा मंजुळे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आपण आपल्या सर्वांना त्यांना ऐकायचं आहे. बांधवांनो, आजचं वातावरण हे अतिशय वेगळं असं वातावरण आपण आज अनुभवत आहोत. अंधाराचं युग ज्याला म्हणता येईल असं युग आज अवतरलेलं आहे आणि अशा काळामध्ये आपण सर्व एकत्र जमलो. मला असं वाटतं की हाच फार मोठा सांस्कृतिक असा एल्गार या ठिकाणी म्हणता येईल. समतावादी सांस्कृतिक बहुविधता हाच आपल्या राष्ट्र उभारणीचा मार्ग आहे असा एक परिसंवाद या ठिकाणी होता आता. आणि या निमित्तानं मला एवढंच सांगता येईल आपल्याला की बांधवांनो, आपल्या देशाची संस्कृती ही कधीच विघटनवादी नव्हती. आम्ही शांतप्रिय अशा देशाचे आम्ही रहिवासी होतो. हा देश बुद्धाचा आहे, ज्या बुद्धानं सर्वांना प्रवेश दिलेला आहे आपल्या धर्मामध्ये, आपल्या संघामध्ये, त्या बुद्धाचा हा देश आहे. ज्यानं शांती सांगितली त्या बुद्धाचा हा देश आहे. जो म्हणाला की आता दीप भव, त्या बुद्धाचा हा देश आहे. ज्याला पंचशील सांगितली त्या बुद्धाचा हा देश आहे. हा देश बसवण्णाचा आहे. त्या बसवण्णांनी सांगितलं की वांगाचा पुत्र आहे मी, मातंग जनयाचा पुत्र आहे मी, दोहर कक्काया तर माझे आजोबा. ज्यांनी अशा प्रकारे जातीय किंवा धार्मिक प्रकारची विषमता नष्ट केली अशा बसवण्णांचा हा देश आहे. पुढे आपण बघूया की या वारकऱ्यांनी जी परंपरा चालवली, पंढरीच्या सगळ्या या वाळवंटामध्ये एकत्रित येऊन गोपाळकाला केला, जातीभेद नष्ट केला. ही वारी केवळ वारी नव्हती तर ही समतेची वारी होती, जिथं चोखा मेळापासून ते कान्होपात्रापर्यंत, जनाबाईपर्यंत सर्व जातींतले, सर्व धर्मातले संत होते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ही परंपरा ही आमची परंपरा आहे. पुढे आपण पाहूया महानुभावांच्या परंपरेमध्ये सुद्धा आपल्याला हेच पाहायला मिळेल. महानुभावांनी सुद्धा जातीभेद नाकारलेला आहे, धर्मभेद नाकारलेला आहे, स्त्री पुरुष अशा प्रकारचा लिंगभेद नाकारलेला आहे आणि समतेचं स्वप्न त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. पुढे आपण पाहूया की mahatma phule तर पुढे आपल्या अखंडामध्ये म्हटलेलं आहे की ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. ही संस्कृती आपली आहे, ही गंगा जमनी संस्कृती आपली आहे. आणि म्हणून या देशामध्ये कुणीही सांस्कृतिक वर्चस्ववाद जर लादण्याचा प्रयत्न केला तर हा समूह तो स्वीकारणार नाही, याची ग्वाही देण्यासाठी या उदगीर नगरीमध्ये हे ऐतिहासिक असं संमेलन झालेलं आहे. ही विद्रोही सांस्कृतिक चळवळ, ही चळवळ तिकडे एक संमेलन आहे जिथं खोटा इतिहास सांगितला जातो आहे आणि इकडे एक संमेलन आहे जिथं आपण पाहतोय की अष्टप्रहर 24 तास इथं सत्याचं पालन केलं जात आहे, सत्याचं महत्व सांगितलं जात आहे आणि खरा इतिहास सांगितला जात आहे. बांधवांनो, हा देश सत्याचा आहे आणि म्हणून सत्यमेव जयते हे आमच्या देशाचं ब्रीदवाक्य आहे. या देशामध्ये बहुविधता आहे, बहुसांस्कृतिकता आहे, बहुधार्मिकता आहे, बहुभाषिकता आहे आणि त्या सर्वांचा सन्मान करणारं हे संमेलन या उदगीर नगरीमध्ये संपन्न होतो आहे. याचा फार मोठा आनंद आम्हा सर्वांना या ठिकाणी होत आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी नागराजांना मंजुळे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. तेव्हा मी या अध्यक्षीय समारोपाला मी विराम देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत, सत्य की जय हो.